हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पित्रो प्रचोदयात. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पितृपक्ष अर्थात पितृपंधरवाडा वा महालय पर्व हा सुरू होत आहे सोमवारपासून, अर्थात 8 तारखेपासून, 8 सप्टेंबर. तेव्हा या पितरांसंबंधी आपण काय उपाय करू शकतो ते मी या व्हिडिओमध्ये आपणास सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पितृ गायत्री मंत्र असा आहे, परत एकदा सांगतो. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात. महालय पर्व पितृपक्ष शालिवांशक 1947 विश्वासु नाम संवत्सर दक्षिणायन शरद ऋतू भाद्रपद मास कृष्ण पक्ष सोमवार प्रतिपदा ते अश्विन मास शुक्ल पक्ष सोमवार प्रतिपदापर्यंत, अर्थात सोमवार दिनांक 8 सप्टेंबर ते सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 पर्यंत पूर्णपणे 15 दिवसाचा हा पर्वकाळ असणार आहे, महालय पर्वकाळ. या काळामध्ये मित्रांनो, श्राद्ध कर्मे कुटुंबाने सर्वसाधारण करण्याचे उपाय याप्रमाणे आहेत. प्रथम संपूर्ण घराची साफसफाई रोज करत चला. देवघरातील निर्माल्य काढून टाका. घरात सर्वत्र गंगाजल व गोमूत्र शिंपडा. घरात प्रसन्न वातावरण ठेवा. प्रवेशद्वार व देवघर आंब्याच्या पानांचे तोरण व फुलमाळांनी सजवा. घरात शक्यतो वाद वगैरे भांडणे अजिबात होऊ देऊ नका मित्रांनो. या पर्वकाळात आपले घर स्वच्छ, सुंदर व सजावट केलेले असावे. मुख्य प्रवेशद्वाराबाहेर पिठाची रांगोळी काढा, चौकटीवर पावले काढा, यावर पांढरे फूल व अक्षत ठेवा. श्राद्धकर्मासाठी शक्यतो आपले आई जावाई व त्यांच्या कुटुंबाला आमंत्रित करावे, त्यांचा योग्य तो मान सन्मान करावा. या पर्व काळात एखादी सवाष्ण आपल्या घरी अचानक आल्यास तिला अवश्य जेवू घाला किंवा तिला काहीतरी खायला द्या, प्यायला द्या. सौंदर्य प्रसाधने वा सौभाग्य अलंकार यापैकी एखादी वस्तू भेट म्हणून द्या, वस्त्र म्हणून काहीतरी द्या. अशा प्रकारे तिचा योग्य तो मान सन्मान करा मित्र. ब्राह्मण देवता वा गरजवंताला विधिवत यथाशक्ती दानधर्म करावा. यात गोमाता, तांदूळ, गूळ, धान्य, काळे तीळ, वस्त्र, गायतूप, मीठ, सौभाग्यवायन, भूमी, जानवेजोड, अन्न दक्षिणा इत्यादी असावे. लोखंडाच्या वस्तू मात्र दान करू नका. आपल्या घराजवळ पिंपळ वृक्ष असेल तर त्याची पंचोपचार पूजा रोज करावी. या वृक्षात त्रिशक्तींचा वास असतो. त्याआधी या वृक्षाच्या मुळात अर्घ्य द्या. एका स्टीलच्या तांब्यात जल, गंगाजल, चंदन, कच्चे दूध, काळे तीळ, मध, गोमूत्र, 2 लवंग, 2 बत्ताशे पावडर, पांढरे फूल वा पाकळ्या टाका. श्रीफळ, जानवेजोड, धूप, दीप, अन्नाचे पात्र, खीर, पांढरी मिठाई दाखवा. वृक्षाला प्रदक्षिणा घालावी. वृक्षाखाली बसून ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप 10 मिनिटे माळेविना करावा. शिव, शनी व मारुती मंदिरात जाऊन देवतांचे रोज दर्शन घ्यावे. त्यांच्या नावाचा मंत्र जप माळेविना करावा. गोशाळेत जाऊन गोमातेचे दर्शन घ्यावे. तसेच या सर्व ठिकाणी दीपदान करावे. 4 वा 1 श्लोकी भागवत, विष्णू सहस्त्रनाम व गीतेचा 7वा अध्याय रोज देवपूजा आधी पठण करावा. दक्षिण भागात 2 मुखी कणकेचा दिवा दक्षिणोत्तर रोज सूर्यास्तानंतर लावावा. यात तीळ तेल व मोहरी तेल वापरावे. सोबत एका वाटीत पित्रासाठी कच्चे दूध व दुसऱ्या वाटीत पाणी ठेवावे. दुसऱ्या दिवशी पहाटे दूध व पाणी बेसिनमध्ये ओतून द्यावे. पंचमहायज्ञ व पंचमहाबली अर्थात रोज गाय, कुत्रा, कावळा, किडामुंगी, भिकारी व मानव यांना त्यांचे खाद्य द्यावे. गोमातेला रोज वेगवेगळी 5 फळे व हिरवा चारा खाऊ घाला. गोमातेच्या नैवेद्यात दुधाचे पदार्थ नसावे, कारण ते आपल्याच दुधाचे पदार्थ खात नाही मित्रांनो, खाणार नाही. पक्ष्यांना त्यांचे आवडते धान्य खाऊ घाला. पाण्यातील माशांना कणकेच्या गोळ्या खाऊ घाला. काळ्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी खाऊ घाला. बारीक रवा व पिठी साखरेचे मिश्रण किडामुंगी असलेल्या ठिकाणी टाका. मित्रांनो, आपल्या समोर आलेल्या भिकाऱ्याला काही खायला प्यायला द्या. कावळा जिथे रोज येऊन बसतो तेथे छोट्याशा पोळीवर थोडे अन्न त्या कावळ्यासाठी ठेवा. नारायण नागबळी, त्रिपंडी श्राद्ध हे पित्रासंबंधीचे विधीही श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथेच या महालय पर्व काळात सामुदायिकरित्या मुहूर्त समय योग्य पुरोहितामार्फत करावे. आपले सर्व पितर खूप खुश होतील, प्रसन्न होतील. त्यांना त्यांच्या कर्मानुसार सद्गती प्राप्त होईल, यात शंका नसावी. मित्रांनो, घरी येऊन आपणाला पुन्हा आपल्या पितरांचे तिथे श्राद्ध कर्म करण्याची गरज मात्र राहणार नाही या महालय पर्व काळातील फक्त. कारण त्र्यंबकेश्वर येथे योग्य पुरोहितामार्फत केला जाणारा विधी सर्वोत्तम वैदिक पद्धतीचा असतो. यापेक्षा आणखी काही विधी विधान श्राद्ध कर्म म्हणून असूच शकत नाही. याशिवाय याचे पूजेत सोडलेल्या संकल्पाचे परिणाम आपणास साधारण महिना 2 महिन्यात नक्कीच दिसून येतात. मित्रांनो, आपली सेवा पितरांनी स्वीकारली आणि प्रसन्न होऊन लगेच त्यांनी आपल्याला आशीर्वाद दिला, त्यांचा मार्ग त्यांना मिळाला, याचे उत्तम हे प्रमाण आहे. मित्रांनो, आपले पितर जिवंतपणे आपल्याशी कितीही शत्रुत्वाने वागले असले तरी आपण त्यांचे तिथी श्राद्ध मनापासून पूर्ण श्रद्धेने विधिवत पंडितांद्वारे करावे, कारण आपल्याशिवाय त्यांना सद्गती मिळणार नाही व त्यांच्या आशीर्वादाशिवाय आपली प्रगती होणार नाही. मित्रांनो, हे पक्के लक्षात ठेवा मित्रांनो. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की या श्राद्ध कर्माला पाहून, एवढा मोठा खटाटोप पाहून येणाऱ्या पुढील पिढीने सतर्क राहावे, सजग राहावे, आपले क्रियमान कर्म सुधारावे. आपल्या जिवंत आईवडिलांची मनोभावे व तन मन धनाने श्रद्धेने नम्रतेने शास्त्रविहित कर्मकांडाला अनुसरून सर्व प्रकारची सेवा करावी आणि आपले उत्तरायुष्य सुरक्षित करून घेण्याचा प्रयत्न अवश्य करावा. मित्रांनो, आपल्या मुलांसमोर असा आदर्श ठेवावा. आपल्या कौटुंबिक प्रेमाला देवाधर्माची जोड द्यावी आणि याच जन्मी मातृपितृ ऋणातून मुक्त होण्याचा प्रयत्न करावा. मित्रांनो, अशा प्रकारे या पितृपक्षात लहान मोठ्या नियमांचे पालन करून आपण आपल्या पितरांचे आशीर्वाद प्राप्त करा आणि सुखी व्हा, समृद्ध व्हा, यशस्वी व्हा. कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पितृपक्षातील उपायासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.